शब्द गेला असेल तर तो एक लहान भाऊ म्हणून माफ करा. आणि खरोखरच उत्कृष्ट गायन, उत्कृष्ट गायन आहे. माझी बुवा तुमका फक्त एक विनंती आहे, माका तुमका कधीतरी स्पर्धेत आता लवकरच बघूचा, आई शपथ. म्हणजे ही चेष्टा मस्करी नाही, काय सुंदर आवाज आहे बुवांचा. आणि खरोखरच प्रेमराज दादा म्हणजे आमचे बुवा जे आहेत माझ्यासोबत नेहमी असतात, मित्रपरिवारातले आहेत. इथे हे डबल बारी म्हणून काही ना काहीतरी आम्ही मस्करीत करतो, परंतु उद्या भजन भवन म्हणा किंवा भजनाच्या माध्यमातून आम्ही नेहमीच एकत्र होतो. एकदा पुनश्च एकदा जोरदार टाळ्या आमच्या विशाल अनुभवने बुवांसाठी होऊन जाऊ द्या. आणि सुशील गोतनकर बुवांचं नाव जसं समीर कदम बुवा तुमचे गाजवत आहेत, सुयश काराणे बुवा गाजवत आहेत, मला वाटतं लवकरच विशाल अनुभवने दादा आम्हाला तिथे दिसतील. दादा जर पुढे गेलात आमचा पण विचार करा, लहान भाव पाठसून येतलोच. क्षमासई शेवटचा टाळांचा गजर घेतोय. प्रत्येक जे जे जण बसलेत, प्रेमराज दादा हॅलो, युवक पांडुरंग विठेवर उभा आहे आणि त्याच्यापर्यंत आपला आवाज जर पोहोचायचा असेल तर ही प्रत्येकाने टाळी वाजवण्याचा प्रयत्न करा. उशिरा का होईना भजन आपण संपवते, पण स्पीकर अजून बंद झाले नाहीत. पुनश्च एकदा आयोजकांचे आभार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मराठी माणसाचे, आगरी माणसाचे आणि कोकणी माणसाची सुद्धा एकदा जोरदार टाळ्या आपल्या या सर्व आयोजकांसाठी, सर्व पदाधिकाऱ्यांसाठी होऊन जाऊ. धन्यवाद. त्याचप्रमाणे फोनवरून का होईना आणि स्वतः येऊन का होईना किंवा भजन भवनाच्या प्रत्येक कार्यक्रमात ज्यांनी आम्हाला उपस्थित राहून किंवा सर्व कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या आणि स्पीकरद्वारे, माईकद्वारे ज्यांनी आमची ऍडव्हर्टाइजमेंट भजन भवना दिवशी केले, आमचे सन्माननीय प्रकाश राणे आणि राहुल तामणकर, काय प्रेम म्हणून दोघं पण थांबलेत. एकदा जोरदार टाळ्या त्या दोघांसाठी होऊन जाऊ द्या. आमचे राहुल तामणकर भजन भवनाच्या दिवशी आपला जो दिंडीचा मार्ग होता बुवा, तो एक लहान कलावंत समजून त्यांनी तो साफ करण्याचा प्रयत्न केला. दोघांसाठी एकदा पुनश्च आभार. त्याचप्रमाणे आमचे किशोर रासम, माझ्यावरचं जे प्रेम आहे अजून थांबलेत. मी विनंती करतो आपण वरती यायचंय. शेवटच्या टाळांच्या गजराला आपल्याला काशीराम परबुवांचे गाठवण म्हणून वरती यायचंय. या. आणि प्रेमराज दादा तुम्हाला सुद्धा विनंती आहे, आपण वर या. आपल्या हातात सुद्धा एक आपण टाळ घेऊन हरिनामाचा गजर करूया, कारण आयोजकांनी हरिनामाला जर महत्व दिलंय तर आयोजकांच्या हस्ते सुद्धा हरिनाम होणं फार गरजेचं आहे. दादा काही चुकलं असेल आमच्या दोघांकडून तर माफ करा. आम्ही लहान आहोत, थोडंफार आम्ही नवीन नवीन प्रयोग काहीतरी करतो आमच्या भजनातून. धन्यवाद. भजनाच्या माध्यमातून बरेच शिष्य गाजवतात, पण त्यांची शिकवण जर कोण गाजवत असतील तर आमचे किशोर रासम. एकदा जोरदार टाळ्या दादांसाठी होऊन जाऊ द्या. हे नवीन काय काय वाजवत राहतात त्यांचं कसं मला वाटतं बावस्कर दादा हेच काय काय व्यक्तिमत्व आहे दादा तुमचं. खरोखर मी मगासपासून बघत होतो, मी लहान कलाकार आहे, मला नाव वगैरे काय एवढी माहित नाही, पण जी तुमची आजची शैली आणि मला वाटतं जर तिसरी पेटी उपलब्ध झाली असती तर आज बुवा बसली असती. बावस्कर दादा या दादा.
ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माझं भाचू स्वराज सुद्धा आमच्या भजनात आज रंगता. आमचं भाग्य आहे कुठेतरी लहान पिढी सुद्धा आमच्या सोबत आहे आणि त्या ताई अजून सुद्धा त्या भजनात रंगल्यात. खरोखरच ताई, लाख लाख सलाम आहे तुम्हाला. माझ्या बहिणी, माझ्या आत्या, माझ्यावर प्रेम करणारे सर्व उपस्थित आहेत. बुवा, हे आपलं पुण्य आहे बघा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर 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 ज्ञानेश्वर.
वा, दोघांनी पण टाळ बरोबर वाजवलं. खूप नाही. खरोखर. धन्यवाद. पुनश्च एकदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक जय जयकार व्हायला पाहिजे. बोला, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. खरोखरच मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी आणि आज आम्हा दोन बुवांसाठी मायबाप असणारी आपली ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना. पुनश्च एकदा सर्व आयोजकांचे लाख लाख आभार मानतो. जे जे उपस्थित राहिले, काही अनावधाने जर नाव घेता आले नसेल तर त्या प्रत्येकाची माफी मागतोय. प्रत्येक जण जे जे उपस्थित राहिले त्यांचे लाख लाख आभार. बुवांचे, बुवांच्या मंडळीचे, पखवाजवादकांचे, सर्वांचे पुनश्च आभार मानून आमच्या डोंबिवलीकर भजन हितवर्धक सेवा संस्थेतर्फे प्रेमराज पाटील यांचे आभार मानतोय. लाख लाख आभार. त्याचप्रमाणे आमचे बावस्कर दादा, आता हे व्यक्तिमत्व आम्ही कधीच आयुष्यात विसरू शकत नाही. बावस्कर दादा ॲडव्होकेट आहेत. काय असतं, एखाद्याला हुद्द्याची कधी कधी बुवा हे येते, म्हणजे गुरमी येते, तो कुठे जात नाही. पण आज तुम्ही आमच्यासाठी आणि आमच्या प्रेमासाठी भजनात आलात. खरोखरच बुवा, नका नका, पाया नका पडू आमच्या, पण खरोखरच एकदा बावस्कर, ॲडव्होकेट बावस्कर साहेबांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या दादा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.